आज मी इथे बाहेरून अगदी छान कुरकुरीत आणि आतनं एकदम छान तोंडात विरघळणारे असे खिमा पेटीस बनवलेले आहे. एकदम सोपी रेसिपी आहे आणि हे जे खिमा पेटीस आहे ना ते तुम्ही फ्रीजमध्ये सुद्धा बनवून ठेवू शकता आणि आयत्या वेळी तळूनसुद्धा घेऊ शकता. तर चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर यासाठी इथे मी अर्धा किलो मटण खिमा घेतलेला आहे. तुम्ही मटण खिमाऐवजी चिकन खिमासुद्धा वापरू शकता आणि जर का व्हेज ऑप्शन हवा असेल तर त्याऐवजी तुम्ही सोया खिमासुद्धा वापरू शकता. आता एका पॅनमध्ये मी 2 टेबलस्पून तेल घेतलं. तेल चांगलं गरम करून मग त्यामध्ये एक मोठा कांदा बारीक चिरून चांगला परतून घ्यायचा आहे. कांदा चांगला परतत आला की त्यामध्ये 2 टेबलस्पून आलं आणि लसणाची पेस्ट आता आपल्याला ह्यामध्ये घालायची आहे आणि तीसुद्धा आता ह्या कांद्याबरोबर चांगली परतून घ्यायची आहे. तोपर्यंत परतायची आहे जोपर्यंत आलं आणि लसणाचा कच्चा वास जो आहे ना तो जात नाही. गॅस आता मी इथे मीडियमवरच ठेवलेला आहे आणि ही आलं लसणाची पेस्ट आता आपली परतत आलेली आहे. आता त्यामध्ये थोडीशी मी हळद घातलेली आहे आणि पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. अर्धा किलो मटण खिमा मी आधी स्वच्छ धुवून तो चाळणीमध्ये निथळत ठेवला होता आणि त्यानंतर आता आपले ह्यामध्ये आपल्याला हा मटण खिमा स्वच्छ धुतलेला मटण खिमा आपल्याला ह्यामध्ये घालायचा आहे. मी मगाशीसुद्धा सांगितलं होतं, मटण जर का तुम्ही खात नसाल किंवा मटण खिमा ऐवजी तुम्ही चिकन खिमासुद्धा इथे वापरू शकता. प्रोसेस एकदम सेम राहणार आहे पूर्ण रेसिपीची. तर आता आपण हा जो मटण खिमा आहे तो सुद्धा आता आपण या कांद्यावर चांगला परतून घ्यायचा आहे. साधारण 3 ते 4 मिनटं आपल्याला मीडियम फ्लेमवर हा चांगला परतून घ्यायचा आहे. जोपर्यंत आता हा तुम्ही बघू शकता हा थोडासा ना एकमेकाला चिकटलेला असा आहे, तर जोपर्यंत त्याचे सगळे दाणे दाणे असे वेगळे होत नाहीत आणि त्याला चांगलं पाणी सुटत नाही तोपर्यंत आपल्याला मीडियम फ्लेमवर हा परतायचा आहे. तर साधारण 3 ते 4 मिनटं लागले होते व्यवस्थित परतून घ्यायला. तर तुम्ही बघू शकता व्यवस्थित त्याला असं पाणीसुद्धा सुटलेलं आहे आणि त्याचा रंगसुद्धा आणि त्याचा टेक्स्चरसुद्धा तुम्ही बघू शकता थोडंसं चेंज झालेला आहे. आता ह्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं, अगदी पाव वाटी पाणी इथे मी घातलेलं आहे आणि त्याचबरोबर 1 चमचा इथे मी मीठ घातलेलं आहे. तर व्यवस्थित आता हे पुन्हा मिक्स करूया आणि आपल्याला हे झाकून साधारण 20 ते 25 मिनटं लो ते मीडियम फ्लेमवर शिजवायचं आहे. तर साधारण 20-1 मिनटं मी आता हा खिमा शिजवला होता. झाकण काढूया आणि आपण तुम्ही बघू शकता आता हा खिमा जो आहे ना व्यवस्थित शिजलेला आहे. तर मटण खिमा शिजायला आपल्याला साधारण 20 मिनटं जातातच. आता आपल्याला ह्यामध्ये मसाले घालायचे आहेत. तर इथे मी 1.5 चमचा लाल मिरची पावडर घातलेली आहे आणि 1 चमचा मी इथे धणेपूड आणि जिरेपूडसुद्धा घेतलेले आहे. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि आता गॅस थोडासा फास्ट करून ना हे सर्व मसाले मिक्स करत करत ह्या खिम्याला जे पाणी सुटलेलं आहे ना ते आपल्याला आता हे चांगले ह्याच्यातच आटवून घ्यायचं आहे. आता हा जो खिमा आहे तो आपल्या खिमा पॅटीसमध्ये आतलं फिलिंग आहे, आपलं सारण आहे, तर ते सारण जे आहे ना ते मऊ आणि एकदम असं लिबलिबीत किंवा चिकट असून चालणार नाही, तर ते चांगलं कोरडं पाहिजे. म्हणून आपण ह्याच्यातलं सगळं पाणी जे आहे ना ते चांगलं आटवून घेणार आहे आणि हे जे सारण आहे ना ते अगदी चांगलं कोरडं करून घेणार आहे. तर हळूहळू आता हे सारण तुम्ही बघू शकता चांगलं कोरडं झालेलं आहे. आता यामध्ये 1 टीस्पून मी इथे गरम मसाला घेतलेला आहे आणि त्यानंतर मूठभर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि बारीक चिरलेला पुदिना ह्यामध्ये घातलेला आहे. पुदिन्यामुळे ना ह्या पेटीसला अगदी छान अशी वेगळी अशी टेस्ट येते, याचं जे सारण आहे एकदम छान वेगळं असं लागतं. तर हे सगळं चांगलं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. गॅस आता लो फ्लेमवर ठेवलेला आहे आणि अगदी छान चटपटीत चव येण्यासाठी म्हणून इथे मी एक अर्धा लिंबू पिळून घेतलेला आहे. लिंबाऐवजी तुम्ही आमचूर पावडरसुद्धा इथे वापरू शकता. आता हे चांगलं मिक्स केलेलं आहे, तुम्ही बघू शकता सारण अगदी छान शिजलेलं आहे आणि अगदी चांगलं कोरडंसुद्धा झालेलं आहे. गॅस बंद करूया आणि ते सारण आता थंड होऊ देऊया. आता इथे मी 6 बटाटे ना, 6 मीडियम बटाटे चांगले मऊसूद असे उकडून घेतलेले आहेत आणि सोलून घेतलेले आहेत. आता किसणीवर आता आपण हे बटाटे चांगले किसून घ्यायचे आहेत, कारण किसल्यामुळे काय होतं ह्याचा अगदी छान मऊसूद असा लगदा तयार होईल. जर का तुम्ही हाताने स्मॅश केलं किंवा स्मॅशरने स्मॅश केलं तर मध्ये मध्ये गोळे राहू शकतात, म्हणून किसणीवरच छान असं किसून घ्यायचं आहे. आता यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालायची बारीक चिरलेली आणि चिली फ्लेक्स घालायचे आहेत 1 टीस्पून. चिली फ्लेक्स नसतील तर लाल मिरची पावडरसुद्धा तुम्ही घालू शकता. 1 टीस्पून मी इथे घेतलेलं आहे मीठ आणि 2 चमचे 2 टेबलस्पून मी इथे घेतलेलं आहे तांदळाचं पीठ. त्यामुळे हेच आवरण जे आहे ना ते छान असं कुरकुरीत होतं. त्याचप्रमाणे इथे मी 2 चमचे इथे मी घेतलेले आहे ब्रेड क्रम्ब. ब्रेड क्रम्ब मी काय केलेलं आहे, बाहेरून कोणताही विकत न आणता इथे मी आपले जे पांढरे ब्रेडचे स्लाइस असतात ते मी तव्यावर चांगले टोस्ट करून घेतले आणि त्यानंतर मी ते मिक्सरमध्ये फिरवलेले आहेत. अशा प्रकारे साधारण 5 ते 6 ब्रेडचे मी ब्रेड क्रम्ब करून घेतले होते. आणि आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून त्याचं असं एक पीठ मळून घ्यायचं आहे. मला थोडंसं ते हाताला चिकट वाटलं म्हणून यामध्ये थोडेसे अजून ब्रेड क्रम्ब मी ॲड केलं आणि पुन्हा आता हे आपण चांगलं मिक्स करून घेऊया. तुम्हीसुद्धा जर का तुम्हाला वाटत असेल की आपलं जे मिश्रण आहे ते थोडं पातळ आहे, हाताला चिकटतं आहे, तर थोडंसं ब्रेड क्रम्ब ह्यामध्ये घालून तुम्ही ते चांगलं मळून घ्यायचं आहे. अगदी छान स्मूथ असा गोळा तयार झाला पाहिजे. आता आपण त्याच्या वरच्या आवरणासाठी अगदी त्याला छान बाइंडिंग यायला म्हणून इथे मी घेतलेलं आहे 2 अंडी. अंडी फोडून त्यामध्ये थोडंसं चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे आणि काळी मिरी पावडर घालायची आणि चांगलं ते अंडं फेटून घ्यायचं आहे. यामुळे काय होतं, या आपलं जे बाहेरचं आवरण आहे त्याच्यावर आपल्याला हे अंड्याचं आवरण लावायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला त्यावर ब्रेडक्रम्ब जो आहे ना तो अगदी छान त्याच्यावर चिकटलेला राहतो आणि जी पेटीसची जी चव आहे ना ती आणखी एन्हान्स होते. तर तुम्ही बघू शकता आता इथे ब्रेडक्रम्बसुद्धा मी थोडासा एक्स्ट्रा बनवून ठेवला होता जो आपल्याला बाह्य आवरणासाठी वापरायचा आहे.
तर आता आपलं हे सगळं तयार झालेलं आहे. आता इथे मी ह्या जे पीठ मळलं होतं बटाट्याचं आवरणासाठी त्यातला एक गोळा घेतला, लिंबा एवढा गोळा बनवून घ्यायचा चांगला आणि त्यानंतर त्याची अशी पारी करून त्यामध्ये जेवढं राहील असं आपल्याला ते सारण जे आहे ना ते भरून घ्यायचं आहे. तर इथे एक चमचाभर सारण मी ह्यामध्ये घातलं, व्यवस्थित आतमध्ये दाबून ते भरायचं आहे आणि हलक्या हाताने सर्व जी पारी आहे ना ती हलक्या हाताने एकत्र वर घेत ते व्यवस्थित असं हे बंद करून घ्यायचं आहे. त्यानंतर हलक्या हाताने वळून घ्यायचं आहे आणि त्याचा स्मूथ असं हे पॅटीस बनवून घ्यायचं आहे. जर का कुठून पारी फाटलेली वाटत असेल ना तर पुन्हा थोडंसं बटाट्याचं ते मिश्रण आहे ते घेऊन त्यावर हलकंसं लावून मग पुन्हा तो चांगलं असं वळून घ्यायचं आहे ते पॅटीस. तर अशा प्रकारे साधारण इथे मी 10 पॅटीस बनवून घेतलेले आहेत आणि ह्या पूर्ण मेजरमेंटमध्ये माझे साधारण 17 ते 18 पॅटीस बनले होते. तर हे जे पॅटीस आहे तर तुम्ही बघू शकता मी सुरुवातीला अंड्याच्या या मिश्रणामध्ये घोळवले आहेत. त्यानंतर चमच्यानेच आपल्याला ते काढायचे आहेत अंड्यामध्ये घोळवलेले पॅटीस आणि त्यानंतर दुसऱ्या हाताने ह्याच्यावर असं ब्रेडक्रम लावायचं आहे. व्यवस्थित असं ब्रेडक्रम ह्याच्यावर पूर्ण कोट करून घेऊया. ह्या ब्रेडक्रममुळे ना हे जे पॅटीस आहेत ना बाहेरच्या बाजूने अगदी छान कुरकुरीत होतात. तर अशा प्रकारे आता हे आपलं कोट झालेलं आहे, तर हे बाजूला ठेवूया आणि अशाच प्रकारे आपण दुसरे पॅटीससुद्धा कोट करून घ्यायचे आहे. तर जोपर्यंत मी सर्व पॅटीस कोट करून घेते ना तोपर्यंत तुम्ही मला कमेंट करून सांगा की तुम्ही हा व्हिडिओ देशाच्या किंवा जगाच्या कोणत्या भागातून पाहत आहात आणि हे जाणून घ्यायला मला फारच जास्त आनंद होईल की आपल्या ह्या marathi recipes आहेत त्या जगामध्ये कुठे कुठे पाहिल्या जातात. तर अशा प्रकारे तुम्ही बघू शकता मी बाकी सगळे पॅटीससुद्धा कोट करून घेतलेले आहेत आणि एकीकडे मी काय केलं आहे, तेलही तापायला ठेवलं आहे. तेल फार जास्त कडकडीत तापवायचं नाही आहे, तर अगदी छान मीडियम असं तेल तापवायचं आपल्याला. आणि आता आपण ह्या गरम तेलामध्ये हे जे पॅटीस आहेत ना ते आपल्याला तळून घ्यायचे आहेत. ते गॅस अगदी जरी फास्ट ठेवू नका, नाहीतर मग त्याचं काय होतं, आवरण जे आहे ना ते एकदम लगेचच डार्क ब्राऊन होतं. तर आपलं अगदी छान असं ते आपल्याला गोल्डन ब्राऊन येईपर्यंत तळायचं आहे. तर सुरुवातीला मी ह्यामध्ये चमचा किंवा झारा घातला नव्हता, तर मी एका चमच्यानेच ह्यावर असं तेल उडवते आणि नंतर हलकंसं चमच्यानेच आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. कारण आपले जे पॅटीस आहेत ना ते फार नाजूक आहेत, त्याला अगदी फार झाऱ्याचे कडा जरी लागली तर ते फुटू शकतात आणि आतलं जे सारण आहे ते बाहेर येऊ शकतं. म्हणून चमच्याने हलकेसे मी ते पलटले आणि त्यानंतर तुम्ही बघू शकता अगदी सोनेरी रंगावर येईपर्यंत चांगले तळून घेतले. फार जास्त तळायला वेळ लागत नाही, अगदी 2-3 मिनिटातच हे छान तळले जातात. तर तुम्ही बघू शकता अगदी छान कुरकुरीत असे हे पॅटीस, खिमा पॅटीस आपले तयार झालेले आहेत. तर तुम्हाला आता मी दाखवते की आता आपण हे स्टोअर कसे करायचे आहेत. तर आता हे जे कोट केलेले जे पेटीस आहेत ना ते अशा प्रकारे सर्व कोट करून घ्यायचे. त्यानंतर एखादा हवाबंद डबा घ्यायचा आणि त्यामध्ये हे पेटीस कोट करून आपण फ्रीजरमध्ये ठेवू शकतो साधारण 3 ते 4 दिवस. आणि तुम्हाला जेव्हा लागेल तेव्हा तुम्ही हे पेटीस काढून तेलामध्ये फ्राय करून तुम्ही खाऊ शकता. तर अशा प्रकारे आपले हे मटण खिमा पेटीस तयार झालेले आहेत. बाहेरून अगदी छान कुरकुरीत आणि आतून अगदी तोंडात विरघळणारे असे मटण खिमा पेटीस. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा आणि अशा छान छान रेसिपीजसाठी रितिका सावंत किचनला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि फेसबुक आणि इंस्टाग्रामवर सुद्धा नक्की फॉलो करा. तर भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये एका मस्त चविष्ट रेसिपीबरोबर. तोपर्यंत बाय बाय, thank you.